नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण आहोत वाशिम जिल्ह्यामध्ये, विदर्भातील वत्सगुल्म अर्थात वाशिम, आणि हा आहे नांदेड अकोला हायवे. नांदेड अकोला हायवेवरून मालेगावपासून 4 किलोमीटर आमानी या गावापासून आपल्याला जायचं आहे उजवीकडे. इथे सर्व्हिस रोडने आपण गाडी टाकली. गाडी टाकल्याच्या नंतर उजव्या बाजूला उड्डाणपुलाच्या खालून आपण जाणार आहोत प्रभू श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या एका भूमीला नतमस्तक होण्यासाठी. आमानी गावापासून आपण उजव्या हातावर म्हणजेच उत्तरेकडे वळल्याच्या नंतर आपण जाणार आहोत प्रभू श्रीराम वनवासात असताना ज्या ठिकाणी त्यांनी तप केला होता अशा तपोवनला. पुढे जाण्याआधी एक नम्र विनंती की चॅनल केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ इतरांना नक्की शेअर करा. भारतामध्ये श्रावण मासामध्ये शिवाच्या पूजेचं अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि आज आपण जात आहोत अशाच एका पुरातन मंदिराला भेट देण्यासाठी. आपण थोड्याच वेळात पोहोचत आहोत. श्रावण महिन्यामध्ये सर्व ज्योतिर्लिंग असेल किंवा महादेवाचे सर्व मंदिरं असतील या ठिकाणी भरपूर गर्दी असते, भाविक दर्शनासाठी येत असतात. निसर्गरम्य ठिकाण आणि भक्तिमय वातावरण असं या ठिकाणी आपल्याला आल्याच्या नंतर जाणवते. नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत वाशिम जिल्ह्यामध्ये नांदेड अकोला हायवे पासून उत्तरेला 5 किलोमीटर हे जे ठिकाण आहे हे आहे राम जे वनवासात होते, राम, सीता आणि लक्ष्मण हे वनवासात असताना येथे त्यांनी मुक्काम केला होता, शिवाची तपश्चर्या केली होती आणि म्हणून हे ठिकाण तेव्हापासून पुरातन ठिकाण आहे. हे ठिकाण दुर्लक्षित आहे परंतु पुरातन आहे. आपण नेहमीच रामाचे किंवा सीतेचे म्हणजे सीतेचे नाणे वगैरे पाहतो. अनेक ठिकाणी जिथे जिथे आपण जातो, जिथे जिथे राम राहिलेले आहेत तिथे तिथे सीता नाणी आपल्याला दिसते. जसं की इथून जवळच 20-25 किलोमीटर अंतरावर एक पातूरमध्ये एक ठिकाण आहे, तिथे सुद्धा सीता नाणी आहे. त्याचं कारण असं की राम 14 वर्ष वनवासात होते आणि 14 वर्ष वनवासात असताना वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं.
14 वर्षाच्या वनवासामध्ये तर एका ठिकाणी राहणं शक्य नव्हतं, म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं. असं या आख्यायिकामध्ये सांगल्या जाते की या ठिकाणी सुद्धा वनवासात असताना प्रभू श्रीराम आणि त्यांच्यासोबतचे सीता आणि लक्ष्मण इथे आलेले होते, म्हणून हे पुरातन ठिकाण आहे. या पुरातन ठिकाणचं मी तुम्हाला आतून सर्व दृश्य आणि छायाचित्रण दाखवणार आहे. तर चला आपण आतून दर्शन करूया.
प्रभू श्रीराम, सीतामय्या आणि प्रभू श्रीरामाचे धाकटे बंधू लक्ष्मण हे जेव्हा वनवासात होते तेव्हा या ठिकाणाला त्यांनी मुक्काम केला होता आणि इथे तप केला अशी आख्यायिका आहे. आणि हे ठिकाण आहे वाशिम जिल्ह्यातील अर्थात वत्सगुल्म. वत्सगुल्म ही राजे वाकाटकांची राजधानी होती आणि याच ठिकाणी प्रभू रामचंद्र वनवासात असताना आलेले आहेत अशी आख्यायिका, अशी भक्तांची श्रद्धा आहे. आपण जात आहोत त्या ठिकाणाला नतमस्तक होण्यासाठी.
माझ्यासोबत चालतो.
तसं हे शिवाचं ठिकाण आहे. इथं महादेवाचं शिवलिंग आहे आणि याच शिवलिंगाची तपस्या प्रभू श्रीरामांनी केली होती याच ठिकाणी, असं ही आख्यायिका किंवा ही भक्तांची श्रद्धा असल्यामुळे हे ठिकाण पुरातन असून दुर्लक्षित आहे, परंतु फार पुरातन आहे. या ठिकाणाला आपण भेट देण्यासाठी आलेले आहोत. विदर्भ आणि मराठवाडा येथील भरपूर भाविक या ठिकाणाला नतमस्तक होण्यासाठी येत असतात. श्रावण महिन्यामध्ये तर येथे भरपूर गर्दी असते. या ठिकाणाला स्पेशल भेट नाही दिली तरी आपण जर माहूरला जात असाल तर या ठिकाणापासून माहूर 110 ते 120 किलोमीटर आणि औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंग 140 किलोमीटर आहे. या दोनही आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे शेगावसुद्धा येथून फक्त 70 ते 75 किलोमीटर आहे. अशा या मध्यभागी असणारं हे ठिकाण आहे. प्रभू श्रीरामाच्या पावनपदस्पर्शाने पावन झालेलं हे ठिकाण आहे. येथे आत गेल्याच्या नंतर आपल्याला मंदिर आणि बारवसुद्धा दिसते. मित्रांनो, या ठिकाणापासून विश्व मंदिर असलेलं डव्हा हे संस्थानसुद्धा अवघ्या 7 ते 8 किलोमीटरवरच आहे. त्यामुळे तपोवनला येताना आपण औंढा नागनाथ, माहूर, डव्हा, शेगाव, लोणार सरोवर बुलढाणा, त्यानंतर सिंदखेड राजा अर्थात मातृतीर्थ सिंदखेड राजा हे सुद्धा प्लॅनिंग करू शकता. हे बघा, इथे आपल्याला शिवालय दिसत आहे आणि याच ठिकाणी प्रभू श्रीरामाने तप केला होता शिवाचा, म्हणून या ठिकाणाला तपोवन असं नाव पडलं. हा परिसर पांगरी नवघरे या गावाचा आहे. पांगरी नवघरे गावातून समोर आल्याच्या नंतर आपण तपोवनला पोहोचतो. येथे भरपूर भाविक सोमवारच्या दिवशी त्याचबरोबर महाशिवरात्रीला येथे दर्शनासाठी येतात. आणि हे बघा, महादेवाचं येथे वास असलेलं शिवलिंग. मित्रांनो, या ठिकाणापासून 50 किलोमीटरवर आपल्याला जगातील सगळ्यात मोठी बालाजीची मूर्ती असलेलं देवस्थान अर्थात शारंगधर बालाजी मंदिर हे मेहकरला आहे. ते 50 किलोमीटर आहे. आणि त्याचसोबत श्री नृसिंह सरस्वतीचं जन्मस्थान असलेलं कारंजा नगरीसुद्धा येथून फक्त 60 किलोमीटर अंतरावर आहे. या सर्वांचे व्हिडिओ जर आपल्याला पाहायचे असतील तर ते डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे. आपण त्या लिंकला क्लिक करून दर्शन करू शकता. यानंतर मंदिराच्या वरच्या बाजूला शनिदेवाचं आपण दर्शन करू शकता. येथे शनिदेवाचं अस्तित्व आहे. त्यानंतर थोडं पुढे गेल्याच्या नंतर देवीचं मंदिर आहे आणि या मंदिराला खरं तर जीर्णोद्धाराची सध्या गरज आहे. हे मंदिर पडायला झालेलं आहे, त्यामुळे जीर्णोद्धार होणे फार आवश्यक आहे. मुख्य मंदिराच्या वर जाण्यासाठी पायऱ्याची व्यवस्था केलेली आहे आणि या मंदिराच्या वरून हे मी तुम्हाला दृश्य दाखवत आहे. महादेवाचं शिवलिंग हे भुयारामध्ये आहे, जे तुम्हाला मी दाखवलं, आणि हे प्रवेशद्वारसुद्धा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल अशी मी आशा करतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना नक्की शेअर करा आणि हे दुर्लक्षित असलेलं परंतु श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेलं ठिकाण इतरांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. पुन्हा लवकरच भेटू असेच एका नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये.